मुंबईमध्ये ठाकरे सेना आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणाच्या मुद्द्यावरना कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला आणि यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे काही वेळासाठी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आज हे दहा दिवस झाले हे काम सुरू आहे. अचानकरित्या काही लोक तिकडे आले आणि ते काम बंद करायला लागले, तिकडचा ती ताडपत्री फाडायला लागले, टाईल्स तोडायला लागले की काम नाही करायचं, तुम्ही आमदाराची परवानगी घेतलात का? अरे महापालिकेचं काम कशासाठी कोणाची परवानगी घेण्याची गरज आहे? आज आम्ही काम करताना कुठेतरी अडथांडी करायचा प्रयत्न होतो. तुमच्यासाठी जर कुठला निधी आला तर तुम्ही त्याची ओपनिंग करता आणि तुम्ही काम चालू करता. आज तुमच्या कामाची ते आम्ही जाऊन कटाट लावू का की हा आमचं सरकार आहे म्हणून हे काम आमचंच आहे, असं नसतं. कुठेतरी एकमेकांनी समजून घेणं गरजेचं आहे, असे वाद टाळणं गरजेचं आहे.
प्रभादेवीमध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका सुशोभीकरणाच्या कार्य कामावरून एकमेकांवर भिडले.
जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.